महोदय, तुम्ही एका समाजसेवक पित्याचे पुत्र आहात, एका सुसंस्कृत मातेचे लेकरू आहात. मुख्यमंत्री, तुम्ही एका लाडक्या लेकीचे प्रिय बाप आहात, एका कुशाग्र कलावंत पत्नीचे पती आहात. आणि मुख्यमंत्री, त्याहून पलीकडे मुख्यमंत्र्यांच्या अगोदर तुम्ही एक माणूस आहात. मुख्यमंत्री, मग तुम्हाला वैभवी संतोष देशमुखमध्ये तुमची लेक दिसत नाही का हो? संतोष देशमुखांच्या पत्नीचे रडून रडून डोळे सुजले आहेत, त्या ठिकाणी तुम्हाला एका पत्नीचं प्रेम दिसत नाही? संतोषची आई संतू संतू करून टाहो फोडते आहे, रडते आहे, ओरडते आहे. दिवस रात्र तिच्या संतू नावाच्या पिलाला ती उगाच कधीही न परत येणाऱ्या संतोषला अगदी भ्रमिष्ठासारखी आजही शोधत आहे. तिच्यात तुम्हाला तुमची आई दिसत नाही का? घरात सर्वांसमोर रडू शकत नाही अशा आपल्या भावाला गमावणारा भाऊ धनंजय देशमुखांची न्यायासाठी भीक मागण्याची तगमग मुख्यमंत्री तुम्हाला दिसत नाही का हो? मुख्यमंत्री, एवढंच नाही तर एका माणूस नावाच्या सरपंचासाठी समस्त massajoge गाव कित्येक दिवस अर्धपोटी झोपते, हे देखील तुम्हाला दिसत नाही? मुख्यमंत्री, मला माफ करा, पण जरा बोलू द्या, बोलू द्या महोदय, आज बोलू द्या. तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुम्हीच गृहमंत्री आहात, तुम्ही स्वतः विधितज्ञ आहात. मग massajoge गावाला हत्येच्या 3 महिन्यानंतर देखील न्यायासाठी उपोषण करावं लागत आहे. यापेक्षा दुसरं दुर्दैव यापूर्वी महाराष्ट्राने कधीच बघितलं नव्हतं असं आम्हाला वाटतंय. मुख्यमंत्री महोदय, तुमचं घोडं नेमकं कुठे अडलं आहे याचं उत्तर सापडत नाही. तुम्हाला कुणाचं सुतूक पडलं आहे? तुम्हाला नेमकी कोणती अडचण आडवी येत आहे? तुमचं नेमकं कोणत्या नेत्यापासून अडतं आहे? तुम्हाला कोणतं कोडं सध्या पडतं आहे हे आम्हाला कळत नाही. कळायला मार्ग नाही, पोहोचायला तर्क नाही. वाल्मिक कराडचे धागे मुंडेंच्या मानगुटीवर वेढा घालत असताना देखील तुम्ही शांत आहात. उभा महाराष्ट्र हे बघतो आहे, तरी देखील मुख्यमंत्री महोदय, एक धनंजय मुंडेंचा राजीनामा घेऊन तुम्हाला जनतेचं मन जिंकता येत नाही का हो?